महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत पवित्र स्थळ आहे. येथेच तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती. त्यामुळे हे संपूर्ण बौद्ध जगतात सर्वात महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. मात्र दुर्दैवाने या ठिकाणच्या व्यवस्थापनावर बौद्ध धर्मियांना पूर्ण नियंत्रण मिळालेले नाही. हेच या आंदोलनाचे प्रमुख कारण आहे. बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास लागू केला, ज्याद्वारे महाबोधी महाविहाराच्या देखरेखीचे आणि व्यवस्थापनाचे काम महाबोधी मंदिर व्यवस्थापन समिती, Bodhgaya temple management of committee B G T M सीकडे सोपवण्यात आले. या समितीत हिंदूंचे स्पष्ट वर्चस्व आहे. या कमिटीमध्ये एकूण नऊ सदस्य आहेत. हिंदू सदस्य पाच, अध्यक्ष हिंदूंचा पकडून पाच सदस्य, बौद्ध सदस्य चार. महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास यानुसार महाबोधी विहाराच्या व्यवस्थापन समितीमध्ये चार हिंदू महंत ब्राह्मण आणि चार बौद्ध भिक्खू सभासद असावे. तसेच या समितीचा अध्यक्ष हिंदूच असावा असाही नियम आहे. या कायद्याच्या नियमानुसार समितीचा अध्यक्ष हवेने हिंदूच असावा, तो जिल्हाधिकारी असावा. डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे जिल्हाधिकारी. एखाद्या परिस्थितीत जर बोधगयाचा जिल्हाधिकारी हिंदू नसेल तर शेजारील जिल्ह्याच्या हिंदू जिल्हाधिकाऱ्याला समितीचे अध्यक्षपद दिले जाते. याचा अर्थ बौद्ध धर्मीय महाबोधी महाविहाराचे अध्यक्ष होऊ शकत नाही. बौद्ध धर्मीयावर अन्याय कसं झालेला आहे बघा मित्रांनो, त्यासाठी वेगवेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. एखाद्या धर्मियांच्या धार्मिक स्थळावर त्याच धर्म बांधवांचा अधिकार असतो आणि असावा, ही गोष्ट सर्वश्रुत आहे. हिंदू मंदिरांच्या व्यवस्थापन समिती फक्त हिंदूच असतात. चर्चच्या व्यवस्थापन समितीत फक्त ख्रिश्चन व्यक्तीच असतात. गुरुद्वाराच्या व्यवस्थापन समितीत फक्त शीख लोकच असतात. मस्जिदीच्या व्यवस्थापन समितीमध्ये फक्त मुस्लिमच असतात. मात्र महाबोधी महाविहार बौद्ध धर्मियांचे असूनही तेथील व्यवस्थापन समितीत बौद्धाहून जास्त हिंदू सभासद आहेत. हा बौद्ध धर्मियांसाठी मोठा अन्याय आहे. या व्यवस्थेमुळे महाबोधी महाविहारात हिंदू धर्माचे कर्मकांड आणि विधी कायदेशीर केले जातात, जे बौद्ध धर्मात निषेधार्ह आहेत. बौद्ध स्थळावर बौद्ध धर्मांचे आचरण व्हायला पाहिजे, पण येथे हिंदू धर्माचरण घडते. बरेच हिंदू लोक महाबोधी मंदिराला शिवमंदिर म्हणून चुकीची ओळख देत आहेत, पण इतिहास पाहिला तर स्पष्ट होते की हे शिवलिंग मंदिर नसून सम्राट अशोकाने बांधलेले भगवान बुद्धांचे महाविहार आहे.
महाबोधी मुक्ती आंदोलन जे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बिहारमध्ये महाबोधी मुक्ती आंदोलन या नावाने सुरू आहे. या आंदोलनात बौद्ध भिक्खू आणि उपासक महाबोधी महाविहाराच्या संपूर्ण नियंत्रणासाठी उपोषणाला बसले आहेत. त्यांची स्थिती दिवसेंदिवस चिंताजनक होत चालली आहे, परंतु त्यांच्या मागण्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहेत. बौद्ध धर्मियांच्या प्रमुख मागण्या आहेत मित्रांनो. एक, महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध धर्मियांकडे द्यावे. दोन, महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सुधारणा करावी आणि व्यवस्थापन समितीत फक्त बौद्ध धर्मीय असावेत. तीन, समितीच्या अध्यक्षपदी हिंदू कलेक्टर असण्याची अट रद्द करून बौद्ध धर्मियांना अध्यक्ष होण्याचा अधिकार द्यावा. चार, महाविहाराच्या धार्मिक आणि सांस्कृतिक बाबीमध्ये कोणत्याही बाह्य धर्मियांचा हस्तक्षेप थांबवावा. महाबोधी महाविहार केवळ एक पर्यटन स्थळ किंवा धार्मिक स्थळ नाही, तर ते संपूर्ण बौद्ध समुदायासाठी सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र आहे. त्यांच्या संरक्षणासाठी आणि धार्मिक स्वायत्ततेसाठी लढा देणे प्रत्येक आंदोलनाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि बौद्ध धर्माच्या हक्कासाठी आवाज उठवा. या लढ्यात सर्व धम्म बांधव, विहार समिती, धम्मसंस्था, धम्म संघटना, राजकीय धम्म पक्ष, विविध संस्थांचे भंतेजी या सर्वांनी आपापसातील मतभेद, भेदभाव विसरून एकत्र येऊन एकजुटीने हा अंतिम लढा दिला पाहिजे. आता नाही तर कधीच नाही हे भान ओळखून गाव पातळीवर, जालना पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य देश पातळीवर हे आंदोलन झाले पाहिजे. या एकाच ध्येयाने प्रेरित होऊन हा संघर्ष लढा दिला पाहिजे. शांत आणि शिस्तबद्ध हे आंदोलन चालू असताना स्थानिक प्रशासनाने पोलिसांच्या मदतीने भंतेजींना ताब्यात घेऊन अटक ठेवले आहे. एवढे मोठे आंदोलन गेल्या पंधरा दिवसांपासून चालू असून सुद्धा भाडखाऊ मीडिया, वृत्तपत्रे ह्या बातम्या दाखवायला, लिहायला त्यांच्या हाताला लकवा भरलाय असं वाटतंय. सरकारचे मिथे झाले आहेत किंवा मनुवादी व्यवस्था वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न चालू आहे. या सर्वांना विरोध म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने लढा दिला पाहिजे. जमले तर रस्त्यावर उतरून व्यापक आंदोलन केले पाहिजे. हा बौद्ध धम्म जागतिक धम्म असल्याने सर्व बौद्ध राष्ट्रांनी पाठिंबा देत या आंदोलनात सहभागी झाले पाहिजे. हे आंदोलन युनित पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न प्रयत्न केले पाहिजे. आपण कुणाचीही लबाडणूक करीत नाहीत. आपले न्याय हक्कासाठी हा लढा आहे, म्हणून न्याय हक्कासाठी इतर धर्मात त्यांचे अधिकार असतात, मग आपले का नाहीत? चला तर मग एकजुटीने, एक दिलाने आपापसातील मतभेद विसरून या संघर्षात सहभागी होऊया. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.